शेतकरी बंधूंनो नमस्कार. आज आपण महाराष्ट्र शासनाच्या वतीने जे AI app आहे, ज्याला आपण महाविस्तार AI हे लॉन्च झालेलं आहे, त्या संदर्भामध्ये माहिती घेऊया. मित्रांनो, आजकालचा जे युग आहे, या युगामध्ये आपल्याला शेती करत असताना अनंत अशा अडचणी येत असतात आणि त्यांच्यावरती निराकरण करण्यासाठी, त्या समस्या सोडवण्यासाठी बऱ्याचदा आपल्याला कृषी विभागाशी संपर्क साधावा लागतो किंवा काही एक्सपर्ट्स लोकांशी आपल्याला संपर्क साधावा लागतो. परंतु महाराष्ट्र शासनाने हे महाविस्तार ॲप हे एक तयार केलेलं आहे. याच्यामध्ये आपल्या प्ले स्टोअरवर जाऊन महाविस्तार AI हे टाकल्यानंतर ते ॲप आपल्याला डाउनलोड करायचं आहे आणि ते डाउनलोड झाल्यानंतर आपल्याला त्या त्या ठिकाणी जो फार्मर ID आहे तो टाकायचा आहे. OTP आल्यानंतर OTP द्यायचा आहे आणि मग तुमचं रजिस्ट्रेशन त्या ठिकाणी होणार आहे. परंतु जर आपल्याला गेस्ट मोडमध्ये खाली कोपऱ्यामध्ये डाव्या हाताला गेस्ट मोड आहे, त्या गेस्ट मोडमध्ये गेल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी गेस्ट मोड गेल्यानंतर ती विंडो पूर्ण ओपन होत असते आणि या ॲपमध्ये आपण जर बघितलं तर चालू बाजारभाव त्या ठिकाणी असतील, आपल्या तालुक्यातील वेअर हाऊसिंगचे गोडाऊन असतील, त्यांची जी आता शिल्लक असलेली क्षमता आहे तीसुद्धा त्याच्यामध्ये आपल्याला बघायला मिळते. नंतर त्या ठिकाणी जी वेगवेगळ्या प्रकारची पिके आहेत त्या त्या पिकांची निवड करून त्या पिकांवर येणाऱ्या ज्या किडी आहेत, रोग आहेत, त्या कशा येऊ नयेत किंवा आल्यानंतर काय करायला पाहिजे या संदर्भातसुद्धा आपल्याला त्या ठिकाणी पूर्ण विस्तृत अशी माहिती त्या ठिकाणी मिळत असते. नंतर आपण या ॲपच्या माध्यमातून ज्या आपल्या महाडीबीटी जी योजना आहे त्या महाडीबीटी योजनेमध्ये गेल्यानंतर आपलं यांत्रिकीकरण असेल, सिंचन असेल किंवा इतर काही सुविधा असतील, प्रोसेसिंग युनिट्स असतील, प्रक्रिया उद्योग असतील, त्या ठिकाणी खाली एक त्या ठिकाणी आपल्याला विंडो मिळते. त्या ठिकाणी आपण क्लिक केल्यानंतर आपल्याला महाडीबीटीवर सुद्धा आपण अर्ज करू शकतो. एकंदरीतच हे ॲप शेतकऱ्यांच्या दृष्टीने खूप महत्त्वाचं आहे आणि आपण सर्वांनी ते डाउनलोड करून घ्यावं हे मी शेतकऱ्यांना कृषी विभागाच्या वतीने असं एक नम्र आवाहन या ठिकाणी करत आहे. काही अडचणी असल्यास कृषी विभागाशी आपण संपर्क साधावा. धन्यवाद. Thank you.